राज्यातल्या शिक्षण खात्यातल्या अधिकाऱ्यांनी कोट्यवधींचं घबाड जमवल्याची धक्कादायक माहिती एसीबीच्या चौकशीतून समोर आलेली आहे. या तीन लाचखोर अधिकाऱ्यांवर बेहिशोबी मालमत्ता जमवल्याप्रकरणी गुन्हेही दाखल करण्यात आलेले आहेत. शिक्षण खात्यातली ही सर्वात महत्त्वाची माहिती आहे. शिक्षणाधिकाऱ्यांनी कोट्यवधींचं घबाड कमवल्याची माहिती एसीबी चौकशीतून समोर आलेली आहे. पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं मोठी कारवाई केली आहे. या टीईटी घोटाळ्यातला मुख्य आरोपी तुकाराम सुपे याच्यासह सांगली जिल्ह्यातले सेवानिवृत्त शिक्षण अधिकारी विष्णू कांबळे आणि त्यांच्या पत्नी जयश्री कांबळे, तसंच सोलापूर जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षण विभागातील शिक्षणाधिकारी किरण लोहार आणि त्यांच्या कुटुंबियांवर ही कारवाई करण्यात आली आहे. या अधिकाऱ्यांनी कोट्यवधींची मालमत्ता जमवल्याची माहिती पुणे एसीबीनं दिली आहे.
किरण लोहार यांच्या आणि त्यांचे कुटुंबीय, त्यांची पत्नी आणि त्यांचा मुलगा यांच्या विरोधात 113% अपसंपदा जमवल्याप्रकरणी, ज्याची एकूण रक्कम आहे जवळपास 5 कोटी 85 लाख रुपये, एवढी अपसंपदा जमवल्याप्रकरणी सोलापूर शहर सदर बाजार पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सांगली या ठिकाणी विश्रामबाग पोलीस स्टेशन या ठिकाणी सुद्धा तत्कालीन शिक्षणाधिकारी विष्णू कांबळे व त्यांची पत्नी यांच्या विरोधात सुद्धा 36% आणि त्यांची जवळपास 82 लाख रुपयापेक्षा जास्त अपसंपदा निष्पन्न झाल्यानं, उघड चौकशी अंती निष्पन्न झाल्यानं त्या ठिकाणी या तत्कालीन शिक्षणाधिकाऱ्यांच्या विरोधात DPAचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee 24 taas.